बोदवड तालुक्यातील धोणखेडा शेत शिवारातील विकास लक्ष्मण जाधव, रमेश नीना घुले, रवींद्र राजू अटक यांची लोणवाडी धोणखेडा शिवारात शेत आहे. त्यांच्या गट क्रमांक तीनशे मध्ये असलेल्या आठ एकरावरील मका पिकाला एक मेला सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. जोरदार वाऱ्यामुळे अवघ्या दहा पंधरा मिनिटांमध्ये त्यांचा मका पूर्ण जळाला आहे. लागलेल्या आग विझवण्याचा शेतकऱ्यांनी प्रयत्न केला, मात्र शिवारात असलेली विद्युत डीपी आणि शॉर्ट सर्किटमुळे शेतकऱ्यांना आग विझवण्यासाठी पाणी मिळाले नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना उघड्या डोळ्यांनी मका जळत असलेला पाहावा लागला. या आगीत शेतकऱ्यांचे तब्बल दोन लाखांच्या वर नुकसान झालंय. डीपी दुरुस्तीची दखल घेतली नाही. रब्बी हंगामात शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं होतं. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने शेतकरी हवालदिल झालाय. उदारी उसनवारी करत शेतकऱ्यांनी रब्बी पिकांची लागवड केली. त्यात आता विकास लक्ष्मण जाधव, रमेश घुले, रवींद्र आठक यांचा उभा मका शॉर्ट सर्किटमुळे जळालाय. त्याचे मोठं नुकसान झालंय. धोणखेडा येथील महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडे डीपी दुरुस्तीची मागणी करूनही त्याची दखल घेण्यात आली नाही. झालेल्या नुकसानाची शासन प्रशासनाने भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करताय. उसाच्या शेताजवळच महावितरणाचे कर्मचारी विद्युत वाहिनीचे काम करत होते. त्यावेळी मका शेतीवरून डीपीच्या शॉर्ट सर्किटमुळे ठिणगी पडून आग लागली. यात शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. नुकसान भरपाई मिळावी आणि महावितरणाच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी शेतकरी करताय. Jan Jagar Marathi साठी सतीश भावस्कर, बोदवड.